हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपल्याला ट्रेंडिंग स्लीव्ज कटिंग करायचे आहे. तर सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या, ताई ट्रेंडिंग स्लीव्ज कसं माप टाकायचं, कशी स्टिचिंग करायची, हे सगळं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे कटिंग पण सांगणार आहे आणि स्टिचिंग पण सांगणार आहे. बघा मी घेतलेला आहे हा म्हणजे ब्लाऊज कटिंग केलेला आपण त्याच्यामध्ये, आणि हा उरलेला कपडा आहे जो की त्यांना ट्रेंडिंग स्लीव्ज शिवायचा, त्याच्यामुळे त्यांनी एक्स्ट्रा कपडा आणला होता. कारण एक्स्ट्राच लागतो, कारण आपल्या ब्लाऊज पीसमध्ये सगळा ब्लाऊज होतो, कारण त्याला जी आपण बाही लावतो ती बाही ऑलरेडी लावलेली असते आणि मग हा वरून एक अटॅच करायची असते ना आपल्याला डिझाईनची बाही, त्याच्यामुळे त्यांनी एक्स एक्स्ट्रा कपडा आणला होता. तर फोल्ड बाजू मी माझ्या साईडनी घेते, बघू शकता ही लेस आणली आपण त्याला लावायला स्लीव्हसाठी. आणि आपण काय करायचं आता, हे फोल्ड बाजू घेतली बघा मी माझ्या साईडनी घेतली आहे, डबल फोल्ड आहे. तर आपल्याला आणखीन एक फोल्ड करायचा आहे, म्हणजे फोर फोल्ड होतो आहे इथे बघा कपडा आपला फोल्ड फोर फोल्ड होणार आहे. बघा हे हे डल डबल आणि हे आणखीन एक घडी टाकते मी, म्हणजे फोर फोल्ड कपडा होऊन जाईल. एकदम सोपी ट्रिक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला एकदम इझी जमून जाईल आणि लगेच तुम्ही पण शिकता. तर बघा आपल्या रुंदी घ्यायची आहे तेरा, रुंदी घ्या तेरा, अशी लाईन ड्रॉ करून घेते मी ह्या साईडनी, कारण आपल्याला तेरापर्यंतच घ्यायचं आहे. ओके, रुंदी तेरा घ्यायची आणि इकडच्या साईडनी उंची घ्यायची आपल्याला सात. ओके, आणि इकडच्या साईडनी घ्यायचं आपल्याला साडेतीन. बघा याला फक्त एवढे तीनच माप असतात, ते टाकायचे आणि ते ट्रायंगल शेप देऊन आपल्याला असा आकार करून घ्यायचा आहे एकदम. त्याला लाईन ड्रॉ करून घेतली बघा. आता मी तुम्हाला परत सांगते, इथून इतक्या तेरा घेतले, इथून इथं सात घेतलं, इथून इथं साडेतीन घेतले. ओके, चला आता कटिंग करून घेऊयात. रिपीट याच्यासाठी सांगते मैत्रिणी की तुम्हाला का नाही समजलं पाहिजे, व्यवस्थित लक्षात राहिलं पाहिजे, कुठं चुकलं नाही पाहिजे. हीच माझं प्रयत्न असते की का नाही तुम्हाला लवकरात लवकर समजलं म्हणजे तुम्ही पण तुमचे कटिंग वगैरे मनाने शिकायला लागता. तर बघा मी कट करून घेतलं, आपल्या दोन स्लीव्ज निघलेल्या आहे याच्यामध्ये. स्लीवची कटिंग झाली की त्याला शेप असा येतो, लक्षात राहून द्यायचं. आपल्या स्लीवचा असा शेप आला की समजायचं एकदम सोपं आहे, म्हणजे बरोबर झालेलं आहे. तर याला बघा अशी फोल्ड करायचं आहे आणि त्याला प्लेट्स अशा द्यायच्यात साईडनी, आणि त्याला मग स्लीव्ज येणार आहे, ती लेस आपण त्याला अटॅच करणार आहोत. तुम्हाला समजलं आहे का? नाही समजलं तरी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात मैत्रिणींनो. तर बघा मी तुम्हाला ना परत सांगणार आहे. बघा हे इथून इथं ती तेरा टाकलं, इथून एक साईड आणि एक साईडनी सात, एक साईडनी साडेतीन, म्हणजे आपल्या स्लीव्जला असा आकार आहे. मी ड रिपीट रिपीट करते की तुम्हाला लक्षात राहील म्हणून. ओके, तर बघा आपल्या स्लीवचा असा आकार आलेला आहे. चला आपण काय करूयात, आपण याला आता स्टिचिंग करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला पण लगेच लक्षात येईल. ओके, तर याला चला आपण डबल फोल्ड केले, म्हणजे आपलं कपडा साईडला असा उरणार नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे आपली स्लीवची फिनिशिंग पण व्यवस्थित दिसली पाहिजे. तर बघा आपण तर जोडून घेतलं आहे आणि मी ही लेस लावते. तर ह्या लेसचं लावायचं मागचं पण एक कारण आहे, जे की मी तुम्हाला उद्या नक्कीच सांगेल काय आहे काय नाही. तर चला आधी स्लीव्ह जोडून घेऊयात. एकदम मस्तपैकी व्यवस्थित जोडून घ्यायच्या, म्हणजे का नाही आपल्या स्लीव्हजला पण फिनिशिंग दिसले पाहिजे, गिऱ्हाईक ॲक्टिव्ह ॲट्रॅक्टिव्ह झालं पाहिजे, म्हणजे की हा बाबा त्यांना एवढे इतके छान ब्लाऊज शिवतात, फिनिशिंग येते, हे आपल्या हातात असतं आहे की नाही. तर इथे छोटे छोटे प्लेट्स टाकून घेऊयात. मस्त प्लेट्स टाकून घ्यायच्यात, ह्या साईडने पण टाकून घ्या. दोन प्रकारे ह्या स्लीव शिवता येतात. आता मी मी माझ्याकडे जो आला आहे सध्या प्रकार तो मी स्लीवचा सांगते, आणखीन एक दुसरावाला प्रकार आहे तो जो मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, ती स्लीव झाली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. दोन तीन प्रकारे ही स्लीव्ज आपण शिवू शकतो. तर माझ्याकडे जो सध्या आलेला आहे तो आता याला व्यवस्थित हे नाही झाले, कारण काय नाही प्रेस करायला लागून थोडंसं, कारण कपडा जाड आहे तो. सॅटिंगचा कपडा माहिती ना तुम्हाला, सॅटिंगचा कपडा, तो कपडा आहे ह्या ब्लाऊजसाठी आलेला आपल्याकडे. जेव्हा स्लीव्ज रेडी होईल तेव्हा एकदम परफेक्ट दिसेल ते. तर चला अगोदर मी काय करते, स्लीव्ज लावून घेते. स्लीव्ज एकदम व्यवस्थित आहेत का ते मला कट करायचे होते, कारण त्यांना छोट्या स्लीव्ज पाहिजेत, त्याच्यामुळे मला एकदम छोटेसे स्लीव्ज घ्यायचेत. आणि एक खोल भागाला मी असा आकार देत असते बघा तुम्ही. आता प्रॅक्टिस झाली हो मैत्रिणींनो मला, तसं म्हणायला गेलं तर. इथं आपल्याला वळकण करून घ्यायचं, म्हणजे मार्किंग करून घ्या, ही आपल्याला स्लीव्ज तिथे तिथून तिथपर्यंतच लावायची आहे. आता ह्यांची तब्येत थोडीशी कमी आहे, नाही तर मी माप घेऊनच लावत असते, चार चार इंच घेत असते. पण आता हे स्लीव्ज एकदम म्हणजे त्यांची म्हणजे हाईट तर भरपूर आहे, पण तब्येत कमी आहे, त्याच्यामुळे ना मला ती स्लीव्ज तिथंच घ्यायला घ्यावं लागणार आहेत. तर अंदाज पण आपल्याला सगळ्या गोष्टीचा लावताच आला पाहिजे. बघा माझे स्लीव्ज बरोबर तिथपर्यंत येणार आहेत दोन्ही पण. चार चार इंच घेतलं तुम्ही, फोल्ड करायची स्लीव्ज आणि चार इंचावर घ्यायचं, एकदम ओके बसतात स्लीव्ज. तर तुम्ही पाहू शकता आपले स्लीव्ज एकदम परफेक्ट लागलेले आहे, बघू शकतात. कारण हा ऑर्गिनचा कपडा नाही की जो कसा खाली सुळसुळीत कपडा आहे की तो एका ह्याच्यातच खाली येईल, तसा कपडा नाही आहे हा. बघू शकता तुम्ही, एक नंबर स्लीव झालेली आपली, एकदम छान बनली. जेव्हा ब्लाऊजला लावली ना तेव्हा एकच नंबर दिसायला लागलं होतं ब्लाऊज, आणि त्यांना एकदम परफेक्ट पण बसलं आहे. कालच ब्लाऊज दिलेला आहे, पण व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे.
काल स्टिचिंग करतानाच मी व्हिडिओ शूट केला होता, म्हटलं चला तुम्हाला पण बघायला होईना आणि का नाही. तुमच्या भरपूर रिक्वेस्ट पण होत्या ना ट्रेंडिंग स्लीव आणि फ्रिलच्या बाईसाठी पण मला भरपूर रिक्वेस्ट आहे, ती पण येणारच आहे तुम्हाला थोड्या दिवसात. तर सध्या ही ट्राय करून बघा, शिका, व्यवस्थित बसते की नाही ते बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा.